नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड नगरपंचायत निवडणुकीत चुरस वाढली असून सत्ता स्थापनेसाठी राजकीय ईर्ष्या वाढली. माजी आमदार राजेश पाटील, डॉक्टर नंदिनी बाभुळकर व गोपाळराव पाटील इतर समविचारींच्या राजर्षी शाहू विकास आघाडीकडून नगराध्यक्ष पदासाठी माजी नगराध्यक्षा सौभाग्यवती प्राची काणेकर यांचे पती दयानंद काणेकर यांचं नाव निश्चित झाल्यानंतर त्याला तोडीस तोड उमेदवार म्हणून आमदार शिवाजीराव पाटील यांनीही गेल्यावेळी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत कडवी झुंज दिलेल्या सौभाग्यवती समृद्धी काणेकर यांचे पती सुनील काणेकर यांच्या नावाची घोषणा करत वहिनी झाल्या आता दादा आले असं म्हणत डाव तोच, उमेदवार नवे असले तरी जिंकणार कोण याची जोरदार चर्चा आतापासून रंगली. गेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवलेल्या सौभाग्यवती प्राची काणेकर यांना तीन हजार चारशे चौऱ्याण्णव तर त्यांच्या विरोधातील सौभाग्यवती समृद्धी काणेकर यांना दोन हजार सातशे अठरा मतं मिळालेली होती. त्यात प्राची काणेकर यांनी आठशे शहात्तर मतांनी बाजी मारली. त्यानंतर आता दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत प्राची काणेकर यांचे पती दयानंद काणेकर यांना राजर्षी शाहू विकास आघाडीकडून तर समृद्धी काणेकर यांचे पती सुनील काणेकर यांना भाजपकडून ग्रीन सिग्नल देण्यात आला. त्यामुळे याच मैदान त्याच मैदानावर यावेळी त्या दोन वहिनींच्या ऐवजी त्यांचे पती एकमेकांसमोर शड्डू ठोकताना दिसणार आहेत. त्यामुळं मतदारांच्या समोर आता वहिनींच्या नंतर दादांना मतदान करून निवडून देण्याची वेळ आली आहे. माझं राजकारण समजायला वेळ आहे असं म्हणत आमदार शिवाजीराव पाटील यांनी टाकलेला राजकारणाचा डाव सध्या जिल्ह्याच्या राजकारणात चर्चेचा विषय झाला. राजकारणात काही होऊ शकतं. या धर्तीवर नेत्यांनी एकत्रित येत राजर्षी शाहू विकास आघाडी स्थापन केली असली तर उमेदवार दयानंद काणेकर यांना सोपी वाटणारी निवडणुकीची वाट काटेरी असल्याचं दिसतंय. एकंदरीत पाहता गतवेळी दोन काणेकर बहिणींच्या मध्ये झालेली लढत आता दोन काणेकर दादांच्यात पाहायला मिळणार हे मात्र नक्कीच.